नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली मालण म्हणते की मल्हारी हा दोन बायकांचा लाडका असं आपण म्हणत असलो तरी देव ज्यावेळेस दुसरं लग्न करतो, ज्यावेळेस म्हाळसाला तो बाणू ही सवत म्हणून आणतो, त्यावेळेस बाणू आणि म्हाळसामध्ये होणारं भांडण आणि त्यात देवाची होणारी घुसमळ ही मालण आपल्या ओवीतून दाखवून देते. आता देवाला जर दोन लग्न केलेत तर एवढा त्रास होतो, मग सामान्य माणसाची देवापुढे काय बिशाद हो? दोन बायकांचा त्रास, नवऱ्याची होणारी घुसमळ आणि सामान्य माणसासारखंच देवाला सुद्धा सुखदुःख असतात अशी ही मालण आपल्या ओवीतून सांगते. काय ग करते बाई चांदी आणि सोन्या याला, सोन्या याला चांदी या ग सोन्या याला. काळमणी डोरल्याची शोभा आहे गगड्याला, गगड्याला न शोभा आहे गगड्याला. मोठे मोठे लोक पूजी खंडोबा रायाला, या रायाला न पूजी खंडोबा रायाला. लगनाचा जोडान माझा मलाच असावा, ग असावान माझा मलाच असावा. सवतीच लुगड माझ्या वलनीला नसावा, बाई नसावान माझ्या वलनीला नसावा. धनगराची बानून पिवळा तुझा आहे शेला, आग शेलान पिवळा तुझा आहे शेला. तुझ्या रूपाला पाहून देव माझा येडा झाला, अग झाला न देव माझा वेडा झाला. धनगराची बानू तुझ्या ताकामधी पाणी, आग पाणी न तुझ्या ताकामंदी पाणी. तुझ्या रूपाला पाहून देव करी येड्यावाणी, येड्यावाणी देव करी येड्यावाणी.
टोचून टाचून मला बोली जवातवा, जवातवान मला बोली जवातवा. अवदशा नारीनन माझा भुलविला रवा, बाई रवान माझा भुलविला रवा. भांडत भांडत न नार आली अंगणात, अंगणात नाही ग आली अंगणात. धरून याचा हात न बाई घुसली घरात, ही घरात न बाई घुसली घरात. भांडत भांडत नाही का आली अंगावरी, अंगावरी नाही ग आली अंगावरी. माझ्यान संसाराच्या हीन केल्या बाराधारी, अगधारी नाही केल्या बाराधारी. काय ग बोलली भीतीच्या ग आडभीती, माझ्या ग संसारात नाही कालविली माती, आग माती नाही कालविली माती. काय बोलली सन मला भिंतीवरली पाली, आग पाली न तू ग भिंतीवरली पाली. एका शब्दान तुला उतरविल खाली, आग खाली न तुला उतरविल खाली. माझ्यान दारा पुढ काडी कोंबडी झुलती, अग झुलती न काडी कोंबडी झुलती. भिंतीच्या आडून न मला दुलांगी बोलती, बाई बोलती न मला दुलांगी बोलती. आल्यापासून गनार किती वटवटी, ग वटवटीन नार किती वटवटी. धरा गईची झीटन इला घाला पाय खोटी, पाय खोटी हिला घाला पाय खोटी. भांडता भांडता हीन फोड लाग हांडा, आग हांडा न फोड लाग हांडा. धरा नाहीची झिटीन इला घाला न कोड दांडा. आग दांडा न हिला घाला न कोड दांडा. काटा ग मोडीला न मला अशील बाभळीचा, बाभळीचा न मला अशील बाभळीचा. लई ग राग येतो न मला पांढऱ्या पालीचा, बाई पालीचा न मला पांढऱ्या पालीचा. महादेवाच्या मंदिराला न चकरा मारी ते ग 16, बाई 16 न चकरा मारी ते ग 16. करून नट्टा पट्टन माझ्या नवऱ्यावरी डोळा, हिचा डोळा न माझ्या नवऱ्यावरी डोळा. पुनवच्या रातीला न बाई पडल चांदन ग चांदन न बाई पडल चांदण. इला काय ठाऊन सवती संग ग नांदण, ग नांदण न सवती संग ग नांदण. दोन बायकांचा धनी बसला ग पारावरी, पारावरी न बसला ग पारावरी. काय बघतो भिरी भिरी न घरी चालली मारामारी, मारामारी न घरी चालली मारामारी. दोन्ही बायकांचं भांडण नवरा ऐकितो गदारी, आगदारी न नवरा ऐकितो गदारी. लहानी पासून तोंड मोठीला हे भारी, बाई भारी न तोंड मोठीला हे भारी. दोन बायकांची हाऊस मोठी होती या गड्याला, बाई गड्याला न मोठी होती या गड्याला. थंडी ग गारठ्याची न आंघोळ करी तो वड्याला, हा वड्याला न आंघोळ करी तो वड्याला.